पोलीस जिल्हा क्रीडा स्पर्धेचा मोठ्या उत्साहात समारोप, चार विभागातील संघांचा उत्स्फूर्तपणे समावेश. पोलीस जिल्हा क्रीडा स्पर्धेचा मोठ्या उत्साहात समारोप करण्यात आला. काळाच्या ओघात पोलिसांच्या कामाचे स्वरूपही बदलत आहे. त्यामुळे प्रत्येक पोलीस हा शारीरिक व मानसिकदृष्ट्या मजबूत व कणखर असणे आवश्यक आहे. तणावमुक्त जीवनशैलीसाठी क्रीडा स्पर्धा हाच योग्य पर्याय असल्याचे मत श्री संजयजी भारुका, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, लातूर यांनी व्यक्त केले आहे. तीन दिवसीय जिल्हास्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनात तीन दिवसीय जिल्हास्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा बाबळगाव येथील पोलीस कवायत मैदानावर पार पडला. या स्पर्धेसाठी पोलीस मुख्यालय चाकूर उपविभाग, अहमदपूर उपविभाग, निलंगा उपविभाग अंतर्गत पो- येणाऱ्या पोलीस स्टेशनचे पोलीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. आज इतर विभागापेक्षा पोलीस विभागावर मोठी जबाबदारी असल्याने प्रत्येक युनिफॉर्ममधील अधिकारी व कर्मचारी यांनी लोकशाही जनतेप्रती एकनिष्ठ राहून कर्तव्य पार पाडावे, असेही संजयजी भारुका यांनी सांगितले. Football, volleyball, handball, basketball, kho kho, kabaddi तसेच धावणे, गोळाफेक, लांब उडी, भालाफेक, थाळीफेक, तायक्वांदो आदी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत चाकूर, अहमदपूर, निलंगा उपविभाग व पोलीस मुख्यालय या चार विभागाचे संघ सहभागी होते. पोलीस मुख्यालयाच्या संघाने सर्वसाधारण विजेतेपद पटकावले. उत्कृष्ट महिला खेळाडू व पुरुष खेळाडू यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. स्पर्धेच्या समारोपाच्या वेळी पोलीस अधीक्षक अमोल तांबे, श्री पारसनाथ, commander C R P F Shri Vishal Kore, C R P F assistant commander, upper police अधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस उपअधीक्षक गृह मेत्रेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे, रवींद्र चौधरी, गजानन भात लवंडे, साहेबराव नरवाडे, धुमे रायबोले, कुमार चौधरी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्यासह लातूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, शाखा प्रमुख, नागरिक तसेच विविध वर्तमानपत्राचे पत्रकार यांची उपस्थिती होती. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी राखीव पोलीस निरीक्षक शेख गफ्फार, पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख, क्रीडा प्रमुख रामलिंग शिंदे, युसुफ अली धावडे, प्रशांत स्वामी, रियाज सौदागर, सुहास जाधव, प्रशिक्षक रौफ सय्यद, दयानंद गिरी यांनी परिश्रम घेतले.
पोलीस मुख्यालय निलंगा, चाकूर आणि अहमदपूर असे चार संघांना, चार संघांची यामध्ये विभागणी करण्यात आली होती आणि या चार संघांमध्ये एकशे चार पुरुष आणि बावीस महिला अशा एकशे सव्वीस खेळाडूंनी वेगवेगळ्या क्रीडा प्रकारांमध्ये सहभाग घेतला. यामध्ये सांघिक क्रीडा प्रकारांमध्ये hockey, football, volleyball, basketball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये athletics, swimming, cross country, boxing, judo, weightlifting या स्पर्धा त्या ठिकाणी घेण्यात आल्या.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.